2-2 लाख भरलो होतो आम्ही.
म्हणायचं आम्ही म्हणजे रणजित भाईच म्हणायचं ना आमच्या रेकॉर्ड खराब करा. माने साहेबांनी त्यांच्या कोऱ्या वहीवर पैसे म्हणजे हे लिहून घेतले त्यांनी.
तुम्ही पैसे कसं काय दिले बिगर पावतीचं?
सांगण्यावरून, नेते रणजितभाईच्या सांगण्यावरून.
कोणाच्या सांगण्यावरून?
दुसरे कोणी आम्ही देणार आहे पैसे?
तर काका, किती वर्षापासून इथे व्यवसाय चालू आहे तुमचा?
नमस्कार. 2000 सालापासून येत आहे.
2000 सालापासून?
हो.
आता हे आम्ही बघतोय की बरेच व्यावसायिकांचं जर बघितली कटणी दुकान चांगली एसी बीसी लावलेली आहेत.
हो, आहेत.
तुमचं आणि पत्र्याचंच कसं काय दुकान आहे इथं?
इथं <clears throat> 2013च्या 12ला इथं गाळे बांधले होते रणजित भाईंनी. आम्ही माने भाऊसाहेब आम्ही रक्कम दिली ते, पण तो आम्हाला त्यांनी याची पोच पावती वगैरे किंवा पैसे वाले आम्हाला काहीच रक्कम दिली नाही, त्यांनी पावती काहीच दिली नाही. आणि काहीतरी बेकायदेशीर असल्यामुळे लक्षात आल्यामुळे गाळे पाडले गेले. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा अजून न्याय मिळणार नाही. आम्ही तसंच पत्र्याशेडमध्ये आम्ही काम करतोय आणि पत्र्याशेड करत असताना बी कोणाकोणाची अडचण आली की आम्हाला पोलीस स्टेशन येते आणि काढा म्हणतात.
हम्म, हम्म,
आमचं म्हणणं काय येतंय, जसं अतिक्रमण गावात आहेत तेवढे काढा ना, आम्हाला म्हणजे सर्वसामान्य हक्क करा ना. आम्हीच काय केलं इथं?
गाळे नेमके कुणी पाडलेले आहे तिथे?
गाळे कोणी पाडले नाही, ती गाळेच काय विषय झालाय, ज्या व्यक्तीने आम्हाला दिलं.
बर, कुणी दिले होते तुम्हाला गाळे?
रणजित भाईने आम्हाला दिले ते गाळे.
बर, हा. मग काय विषय झाला पुढं?
पण ते आम्हाला विषय बेकायदेशीर सुटलं. ही ग्रामपंचायतीची जागा नव्हती.
बर, हा.
ते लक्षात आल्यानंतर ते लोकांनी विरोधकांनी पाडले गाळे. आम्हाला त्याची रक्कमच दिली नाही काय, या पोच पावती नाही आम्हाला, आम्ही एवढे पैसे भरलेत म्हणून.
रक्कम तुम्ही मागितली होती का?
मागायचे विषय नाही, म्हणजे पैसे नाही, म्हणजे पावती नाही ना आमच्याकडं मागायला पैसे.
किती पैसे भरले होते?
1,75,000 एका गाळ्याचे भरले होते आम्ही.
त्याचे काय मिळले का नाही पैसे?
काय सुद्धा नाही, पैसे नाही काय नाही. अजून आम्ही तिथे त्याच्या पायी थांबलो ना असं आम्ही काय ते नाही मिळावं म्हणून.
बरं, आता ही हे या ठिकाणी जे तुमचं दुकान आहे, मग हे हलवण्यासाठी काय आणखी कोणाकडून काय प्रयत्न शासनाकडनं वगैरे?
प्रयत्न शासनाचं नाही. आता आम्ही काय केलंय इथं की जसं आम लोकांचं जसं पहिलं झालंय तसं पुनर्वसन आम्हाला करून द्यावं असं आम्हाला वाटतं. आणि आता काय होते, दुसरीकडे गाळे जर करायचे झाले तर 5-5 हजार रुपये भाडं आहे. आता आम्हाला शक्य होते 5,000 भरणं. त्याच्यामुळे आपल्या टपरीत कसे चार गिराईक करायचे, परपंच भागवायचं चाललंय आता.
पैसे मागा गेलता का तुम्ही कधी?
पैसे मागायचे आपले काय पोच पावतीच नाही ना, मागायचे कसे पैसे आपण?
पोच पावती कशी काय दिली नाही तुम्हाला?
नाही दिले ते माने साहेबांनी त्यांच्या कोऱ्या वहीवर पैसे म्हणजे हे लिहून घेतले त्यांनी.
तुम्ही पैसे कसे काय दिले बिगर पावतीचं?
सांगण्यावरून, नेते रणजितभाईच्या सांगण्यावरून.
कोणाच्या सांगण्यावरून?
दुसरे कोणी आम्ही देणार आहे पैसे?
बरं,
किती जणांचे गाळे आहेत?
आता खालचे 15 गाळे त्यांनी वरचे काय असते ते 15, म्हणजे वर डबल केलं ना त्यांनी.
दोन मजली इमारत होती.
दोन मजली इमारत होती.
इतरांचे कोणाचे मिळले का पैसे?
कोणाचे नाही मिळाले पैसे.
मग तुम्हाला न्याय भेटलाच नाही?
नाही भेटला अजून, नाही कोणाच नाही, म्हणजे कोणाच नाही भेटला नाही अजून आमचा अजून.
आता 1,75,000 रुपये तुम्ही कसं गोळा केलं पैसे, एवढी मोठी रक्कम?
एवढी मोठी रक्कम घरचे सोने ठेवलं होतं आम्ही, घरच्यांचं थोडं सोनं ठेवलं होतं आणि बँक लोन होतं. अजून आम्ही ते कर्जातच आहे. आमचं सिबिल खराब आहे, कारण पहिले पैसे न दिले आम्हाला दुसरं प्रकरण होऊ शकलं नाही. परत त्यातनं निघोस तर कोरोना आला. कोरोनात आमची सर्वांची दुकानं बरेच बंद होते. कुठं आम्ही एवढे पैसे जमवणार आहे?
सिबिल खराब झाला याला दोषी कोण आहे?
तर हीच गाडीवालेच म्हणायचं आम्ही, म्हणजे रणजित भाईच म्हणायचं ना आमच्या रेकॉर्ड खराब करायला.
बरं, रणजित भाईंनीच केलंय कशावरनं सिद्ध होत आहे?
सिद्ध होत म्हणजे आम्ही गायदार त्यांच्या पैसेच गेलतो ना आम्ही तिथं.
तुम्ही त्याच्यापाशी गेला?
हो, त्यांनीच आम्हाला ग्रामपंचायत बोलवून सांगितले आपण ते पुनर्वसन.
त्या टायमिंगला प्रमोद कुठे पण सरपंच होते.
तेव्हा ते
रणजित भाई का टार्गेट?
हो, टार्गेट मध्ये त्यांनी सांगितलं ना आम्हाला इथं की रक्कम अशी आपण इथं पुन्हा गाळे बांधतोय आपण इथं आणि लोक तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने पुनर्वसन करतोय.
आता रणजित दादा आमदार झाल्यावर परत त्यांनी गाळं बांधाय काढल्यावर गाळं घेतात का?
नाही, आम्ही नाही, आम्ही काय तर पूर्वाची सेवा घेणारच नाही.
हा ना?
काय गरज घ्यायची आम्हाला? काय तर त्याची रक्कम भरल्याची पावती द्यायला पाहिजे, बरोबर आहे का? पावती द्यायला पाहिजे आम्हाला. ठीक आहे, असं उघड्यावर काम करावं लागतं, नेहमीच गिरायक चेहरा होते ते आम्हाला, दुसरं काय व्हायचं तेव्हा?
पोटा पाण्यासाठी व्यवसाय बंद करू शकत नाही.
नाही शकत, बंद करू शकत नाही.
इतक्या दिवस कुठे केलता व्यवसाय?
कुठे व्यवसाय केलाच नाही इथं.
गाळे पडून किती दिवस झाले, किती वर्ष झाले?
आता इथे तिसरी आमदारकी आली. 15 हो, 15 वर्ष होत आली इथं, तरी अजून हे नाही.
गाळे पडून?
काय चाललंय सध्या? कसला व्यवसाय तुम्ही करताय काय इथं दुकानात?
सलूनचा, सलून.
बरं, हे आता जर बघितले कटणीची दुकानं नुसती एसीपीसी लावलेली आहेत, तुमचं असंच का दुकान आहे नेमकं?
काय म्हणजे आम्हाला हेच नाही, हे धंदा जागाच नाही, त्याच्यामुळे पथे शेड मध्ये करतोय आम्ही.
मग हे तर पहिल्यापासून तुमचा आहे का? ह्याच्या अगोदर कुठे व्यवसाय होता दुसरीकडे?
पलीकड गाळ्यात.
कुठल्या गाड्यात?
ती काय ते पडलेल्या गाळ्यात ते समोर.
चौक काय?
बेंबळे चौक.
बरं बरं, पडलेलं म्हणजे कुणी पडले तर?
काय म्हणजे अतिक्रमण मध्ये पडले ते.
गाळे कोणी बांधले होते?
म्हणजे रणजित भाईनी.
बरं, किती पैसे भरले होते?
2-2 लाख भरलो होतो आम्ही.
मग गाळे पडल्याच्या नंतर तुम्ही जे काय पैसे भरले होते ते पैसे मिळले का नाही?
नाही.
नाही मिळले?
नाही नाही.
हे पैसे नेमके 2 लाख तुम्ही किती वर्षापूर्वी काढले होतं?
काय आता जवळजवळ 10 एक वर्ष झाले.
मग ते पैसे कसं घेतले होते? म्हणजे तुम्ही काय नेमकं केलं पैसे ते 2 लाख मिळवण्यासाठी कसं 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 मिळवले ते?
असं धंदा हे करूनच मिळवलं होतं काय.
होय, मग 2 लाखातनं काय तुम्हाला मिळलेच नाही?
नाही नाही नाही.
दोषी कोणाला मानताय तुम्ही याच्यात? या सगळ्या गोष्टीला?
आता काय कोणी म्हणजे काय कोणी दखल घेतली नाही काय.
पैसे मागा गेलता का तुम्ही ज्याला पैसे दिले त्याला?
गेलतोय. गेलतोय.
कुणाला गेलता?
रणजित भायागड.
काय बोलले?
काय देतो देतो नुसतं नादेच लावलं.
आता रणजित दादा आमदार झाल्यावर परत त्यांनी गाळं बांधाय काढल्यावर गाळं घेतलं का त्याच्याकडून?
नाही.
का?
काय पहिलेच आम्हाला फसवणूक झाली आमची. त्याच्यामुळे काय आलं तर नाही घेणार.
नाही देणार.
हा.
काका, काय नाव आपलं?
आमचं दत्ताचे भवन भोसले.
कुठलं गाव आहे तुमचं?
बेंबळे.
काय व्यवसाय आपला?
भोसले हे गाड्याचा आपला व्यवसाय.
टेंभुर्णीत किती वर्षापासून तुम्ही गाडीचा व्यवसाय करताय?
टेंभुर्णीत आपला आता जवळजवळ 30 वर्ष झालं आपला संपर्क नाही टेंभुर्णीच्या, दुसरीकडे नाहीत ना.
बरं, मग गाडी प्रत्येक वेळेस तुम्ही असं म्हणजे 30 वर्षामध्ये कुठं कुठं उभा करता टेंभुर्णीत?
इथंच असते आपल्या बेंबळे चौकात.
बरं, इथं आता जर बघितलं आपण इकडं माग काही पत्र्याची शेड वगैरे हे असं वसाड पडलेलं आहे. पूर्वी काय म्हणजे इथं असं होतं का
इथं गाड्या गाड्या होतो, गाड्या होतो ना डबल मशनी पाडलेले.
कुणाचं गाडी होतं?
नाही, देशमुखाचं होतं म्हणते ते रणजित बाहेर म्हणजे हे आपलं प्रमोद कुठे सरपंच होतं दिले ह्या गोरगरिबाला आपलं.
हा.
त्यांनी आता काय पाळलं परत.
हा.
व्यवसाय त्यांचा बंद झाला.
मग कोणी पाडले आता गाळे?
आता त्याच्यापाशी काहीच नाही म्हणलं, आता कोणी पाळलं तर आपण कसं म्हणायचं? आता म्हणजे पाळलं तर एवढं खरं आहे.
हे लोकांनी या लोकांनी गाळे वगैरे हे तर पैसे देऊन विकत घेतले होते, कसं काय विषय?
व्यवसाय पडला आता इथं. हा, त्यांनी पैसे भरल्याशिवाय गाड्या तसं दिले तर त्यांना थोडं.
मग आता हे लोकांचं कसं आहे, आता कुठं गेली पैसे बिशे यांनी भरले होते एवढे?
हा, संपलं त्यांचं काय, त्यांच्या पैसे पोच पावतेच नाही म्हणते ती, म्हणल्यावर संपला विषय त्यांचा.
होय. अडचणीत असतील ती लोक.
आता मग काय गोरगरीबच आहे हो, चांभार ही न्हावी असलीच लोक आहेत, दुसरी कोण आहे तेव्हा? इथे व्यवसायवाली होती हो, टेलर होती, चपल्या दुकानदार होती, दुसरं काय नाही.
हा, हा.
व्यवसायाशिवाय काय दुसरं?
तुमच्या कोणाचं नातेवाईकाचं वगैरे ह्यात होतं का गाळे?
काय नाही, आपलं नाही म्हणून.
म्हणजे मित्रांचं वगैरे?
आहेत मित्र आता, सगळे मित्र आता रोज हिथंच आहे आपण म्हणल्यावर.
होय.
सगळे दोस्त लोक
आता काय करते, त्यांनी एवढं कष्ट करून गाळे इथं घेतलं होतं, मग आता त्यांचं तर कष्टाचं पैसे तर तिथे गेलं, मग आता ती लोक काय करते, ती व्यवसाय सध्या काय कुठे आहे?
व्यवसाय आता कुठं नाही, इथं नाही ते आता कोण कुठं जिथं जसं मिळेल तसंच करते ती काम.
म्हणजे ह्या गाळ्याच्या मॅटरमुळे बेघर झाले असं म्हणायचं का तुम्हाला?
मग काय झाले की राव.
होय.
झाले की आता नाही व्यवसाय बघा आता पोटावर हातावर पोट असतंय, त्यांनी कर्ज काढून आपलं गाडी घेतलं होतं, पाळलं.
दोषी कोण आहे ती बरं ह्याच्यात नेमकं?
आता ह्याच्यात आपल्याला ह्यांच्यापाशी पोट पावते नाही तर आपण कसं म्हणायचं दोषी आमका आहे तमका आहे, कसं म्हणायचं आपण?
गाळ होती का गाळ?
हा हा.
होती का?
होय, 32 होतं, 32.
32 गाळ होती का?
हा.
काय झालं परत?
अतिक्रमण तोडून टाकलं.
बर.
कोणी तोडलं?
अतिक्रम.
बरं, कुणाचं होतं गाळ?
बांधून कोणतं मला काय माहिती.
तुमचं शॉप किती दिवसापासून आहे?
50 वर्षापूर्वी.
50 वर्षापासून आहे का?
हो.
तिथं गाळ बांधलं होते माहित आहे का?
माहित आहे की.
गाळ पडलेले माहित आहेत का?
माहित आहेत की.
किती मजली गाळ होतं, कसं होतं मला सांगा.
दोन मजली गाळे होते. दोन मजली गाळे होते, खाली वर 32 टोटल 16 16 16 गाळे होते, खाली 16 वर 16, 32 असे गाळे होते.
कुणाचं गाळ होतं ते?
ते काय काय जे जे त्या पलके हक्काचे गाळे होते.
ते बांधले कोणी होते?
दादांनी बांधलेले.
कोणते दादा?
बबन दादा, आमदारांनी बांधले.
मग आता यांनी लोकांनी तिथं पैसे भरले असतील, कोण तुमचे मित्र पण असतील, नातेवाईक असतील, त्यांना पैसे वगैरे काय मिळलं अशी चर्चा आहे का काय?
नाही.
तुमच्या मामाचा गाळा होता ना कापड दुकानदार?
होता.
पडला त्यांचा पण गाळा?
त्यांचा बी पडला.
नाही, आता मतदान सगळं जरा माग करावं माणसानं.
बर, हा.
दुसरं काय सुद्धा नाही, विकासच नाही, त्याशिवाय विकासच होत नाही.
जरांगे पाटलांच्याच माध्यमातून का केलं पाहिजे?
का म्हणजे ती मराठीसाठी जगतोय ती, आतापर्यंत कोणी विचारच केला नाही ना त्याचा.
बरं, मराठा समाजाचे अनेक आमदार आहेत, आता माढ्याचे सुद्धा मराठा समाजाचे तर आरक्षणासंदर्भात काय
कोण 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 बोललं नाही? काय काय सुद्धा नाही.
मरायला लागलाय मराठ्यासाठी. लेकरं शिकून बी बेकारी झाली त्यांची. मग ही काय करते ते? याला निवडून देऊन काय करायचे?
बबनदादा शिंदे, रणजितभाई शिंदे यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय भूमिका घेतली का?
भूमिका आता ते ते त्यांनाच माहित, आपल्याला आता तरी कोण म्हणलं नाही की बाबा.
इतर मराठा आमदारांनी घेतली का भूमिका?
नाही, नाही घेतली नाही.
नाही ना?
नाही घेतली.
मग जरांगे पाटील यांच्या मागे आमदार, खासदार मराठा समाजातील जे आहेत ते उभे आहेत का नाही?
काय असतील ते आहेत की त्याच्या मागे.
मग तुमचा जो कल आहे, जर जरांगे पाटील हे जर यांनी जर उमेदवार निवडून दिले तर तुम्ही कुणा उमेदवार जर रिंगणात उतरवले तर तुम्ही कुणाच्या मागे असणार आहे?
जरांगेच्या.
आणि आता तुम्ही टेंभुर्णीत किती दिवसापासून येता, किती वर्षापासून येता?
मी लय 10-15 वर्ष झालं, जसं कळते असं येतोयच की जरा येते.
मग आता ही बेंबळे चौक वसाड वाटत नाही का तुम्हाला?
वसाडनं बेंबळ्याला रस्ताच नाही.
नाही, ही जी बेंबळे चौक.
चौक आहे की, पण इथला
अगोदर वसाड होता का इथं? काय होतं आधी?
नाही नाही, आधी काहीच नव्हतं इथं.
समोर?
समोर काहीच नव्हतं आधी. आम्ही लहान असताना म्हणजे जरा कळायला लागल्यापासून काहीच नव्हतं. आता जरा थोडं थोडं व्हायला लागले.
मग आता जे इथं ह्या अतुल भाऊचं जे गाळे होते का नव्हते दोन मजली?
होते, पण ती काय झालं त्याचं, कशा कसला मॅटर होता ते आपल्याला काय माहित नाही, ते सांगू शकत नाही.
मग ते गाळे का पडलेत बरं तिथले?
काय माहितच नाही, त्याचा मॅटरच माहित नाही आपल्याला.
गाळे तर होते ना?
होतं पण पडलं काय ते, मग कुणाचं होतं काय होतं ते माहित नाही आपल्याला.
किती मजली होते?
कुणी पाडलं ते?
कुणी पाडलं, कसं बांधलं, कुणी बांधलं ते माहित नाही.
किती मजली होते? किती मजली होते?
दोन मजली होते.
दोन मजली होते ना?
हा, बांधलं बी आणि पडलं बी.
बेंबळ्यात कुणाचं सध्या वातावरण चालू आहे निवडणुकीच्या संदर्भात?
आता काय अजून काय कुणा चित्र स्पष्ट झालेलं नाही.
जरांग्याच्या मागे हे तर आहे.
जरांगेच्या तर मागं आम्ही आहे.
पण सध्या जर बघितलं तर राष्ट्रवादी पार्टी शरद पवार आणि भाजप यांच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगली जुंपली आहे.
कोण?
तर इथं जर मतदान करायची वेळ आली तर तुम्ही कुठल्या पार्टीला करचाल?
तुतारीला.
तुतारीला?
हम्म.
म्हणजे पवार साहेबांची माणसं आहे का?
पवार साहेबांची माणसं.